सर, मला एक आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. आपले दिगंबर पाटील म्हणून आहेत, ते म्हणतायत की माझ्याकडं, मी मराठवाड्यातला आहे पण कुणबी नोंद नाही आहे, तर मी काय करायचं ते सांगा.
नाही, आता बघा, ज्याच्याकडे काही असे कुळांचे गट असू शकतात ज्यांच्या वंशावळ समितीला नोंदी सापडल्या नाहीत किंवा शिंदे समितीला सापडल्या नाहीत, शिंदे समिती आजही काम करते, असे काही कुळ असू शकतात. अशा कुळांना आजच्या तारखेला SEBC 2024 आणि समजा SEBC 2024 जर गेलं तर EWS मध्ये, कारण EWS supreme कोर्टात सुद्धा टिकलेला आहे, तर अशांचाही रिझर्वेशनचा मार्ग आज ओपन आहे. असं नाही की त्यांना रिझर्वेशनचा मार्ग ओपन नाही.
बरं सर, एक हे कुळाच्या संदर्भात म्हणून म्हणतोय, क्लॅरिटी आली पाहिजे.
Nobody is block.
समजा माझं घर आहे आणि आमचं सख्खे काकांच्या बाबतीत काही विषय नाही आहे, ते आमचे चुलते आहेत, आम्ही सख्खे चुलत भाऊ आहोत, एकाला मिळालं तर माझं त्याला लागेल, त्याचं मला लागेल. पण आमचे चुलत चुलत कोणी असतील ते कुळातच आहेत, त्यांचं आडनाव जाधवच आहे, तर त्यांना आम्ही प्रतिज्ञापत्र देऊ शकतो का?
हा, त्यांचंच प्रतिज्ञापत्र घेऊन तुम्हाला
त्यांची नोंद नसेल समजा, ते भूमिहीन असतील.
असं याच्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तर तुम्ही त्या गावाचे रहिवासी असले पाहिजे आणि दुसरी गोष्ट तुमच्याकडे तुमच्या कुळातल्या व्यक्तीकडे कुणबी प्रमाणपत्र असायला पाहिजे. कुळ म्हटल्यानंतर तुम्हाला पूर्वीच्या काळी सरनेम सुद्धा लावत नव्हते लोक रेकॉर्डला, पण त्याच्यासाठी तुम्हाला ती वंशावळ जुळवावी लागते, खसरा पत्रक काढा किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे पुरावे आहेत ते काढून तुम्ही जुळवू शकता. ते जुळवल्यानंतर तुम्हाला त्या कुळातल्या नोंदीचा फायदा घेता येईल, पण तुम्हाला कुठे ना कुठे एव्हिडन्स जोडावा लागेल. आणि याच्यामध्ये व्हेरिफिकेशन कमिटीकडे जाण्यापूर्वी, कास्ट सर्टिफिकेट इश्यू करण्यापूर्वीच एक प्राथमिक चौकशी होणार आहे. हा प्राथमिक चौकशीमध्ये हा एव्हिडन्स थोडं म्हणजे प्राथमिक दृष्ट्या टेस्टिफाय होणारच आहे.
बरं टेकाळे साहेब, एक प्रश्न. माझं गाव काही मराठवाड्यात नाही आहे, म्हणजे फक्त पैनगंगा नदी, आम्ही पैनगंगा नदीच्या या काठाला आहोत म्हणून यवतमाळ जिल्ह्यात विदर्भात जातो, पण पैनगंगा नदी ओलांडली की मग माहूर सुरू होतं, ती हद्द सुरू होते.
आणि दुसरी एक गोष्ट सांगतो,
म्हणजे फक्त नदी बायफर्केट करते मराठवाडा आणि माझ्या गावाला. माझं गाव हे 96 कुळी मराठ्यांच्या 52 आडनाव कुळ्यांची असलेलं गाव आहे. त्याच्यामध्ये एकच कुणबी घर आहे, पण तेही तिथं राहत नाही आणि त्यांची कोणीही गावामध्ये सगळे सोयरे नाही. ते एकच घर आहे, त्यांचा आमच्याशी काही संबंध नाही. माझ्या गावामध्ये सगळे 96 कुळी आडनाव आहे, सावंत, जाधव, मोरे, गायकवाड, सोमवंशी, धुमाळ, गुंजाळ, मुळे, पवार, शिंदे. आता इथं कुणबी नोंदच आमच्या सगळ्यात कोणाची नाही, किंवा सोयरिकी गावातल्या गावात झालेल्या कुणबी नोंदच सापडत नाही. असंच गाव जर का मराठवाड्यात असेल आणि तिथे हैदराबाद गॅझेटियर आम्ही लागू करतो असं असेल तर मग त्यांचं काय?
नाही, आता याचं साधं सोपं सोल्युशन हे आहे की मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, असे काही कुळांचे गट असू शकतात, असे काही कुळांचे गट असू शकतात ज्यांनी किंवा ज्यांच्या वाडवडिलांची, त्यांच्या कुळातील कुणाचीही कुणबी नोंदीचं रेकॉर्ड त्यांच्याकडे आज उपलब्ध नाहीये, अशा कुळांच्या गटांना SEBC 2024 किंवा नंतर ते जर नाही राहिलं, नाही टिकलं तर सुप्रीम कोर्टात टिकलेलं EWS आरक्षण उपलब्ध राहील.
म्हणजे आता मराठा समाजाला तीन प्रकारे तुम्ही आरक्षणात घेऊ शकताय, EWS, SEBC आणि आता हैदराबाद गॅझेटियरच्या GR नुसार कुणबी नोंदी सापडल्या तर कुणबी प्रमाणपत्र. पण जे हैदराबाद गॅझेटियरच्या कुणबी नोंदीनुसार जे मिळणार आहे ते सामाजिक आरक्षण असणार आहे ओबीसीचं.
ओबीसीचं सामाजिक आरक्षण असतं.
म्हणजे ते
आणि त्याच्यामध्ये
इलेक्शन लढवत आहेत.
आहे, म्हणजे राजकीय आरक्षण म्हणा, व्यवहार
दुसरा एक मुद्दा महत्वाचा आहे की 2008 मध्ये VJNT कॅटेगरीतल्या लोकांसाठी समाज चौकशी करून प्रमाणपत्र देण्यात यावे अशा पद्धतीचा एक GR आहे.
हा.
वेगवेगळ्या जातींना ज्याचे रेकॉर्ड सापडत नाहीत अशा लोकांसाठी GR काढलेले आहेत आणि ते GR आज इम्प्लिमेंट झालेले आहेत ना, त्यांच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. 2008च्या GRच्या पॅरिटीच्या आधारावरती हा 2024चा GR आहे.